नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. आज आपण कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस अपडेट लेट आल्यामुळं थोडासा व्हिडिओसाठी उशीर झाला आहे. तर आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला कापूस बाजारभावामध्ये थोडीशी तफावत पाहायला मिळाली. बाजारभाव जे आहेत तर तेजीत असल्यानंतर आज पुन्हा बाजार जे आहेत तर हे रिव्हर्स झालेले आहेत. आता हे किती रिव्हर्स झालेत आणि आजचे बाजारभाव काय आहेत, त्यासोबत आपल्याला स्थानिक बाजारपेठेमध्ये काय बाजारभाव पाहायला मिळणार आहेत याची माहिती आपण आजच्या वेळेमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल किंवा तुम्हाला कापूस बाजारभावाचे अपडेट रोज पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये कापूस बाजारभाव तेजीत असतानाच कापूस दर जे आहेत तर हे उतरलेत आणि हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की रेट चढले की परत उतरणार आणि ही समस्या आपल्याला शेवटपर्यंत जाणवणार. तर आता काही प्रमाणात आपल्याला चांगला दिलासा मिळाला होता, रेट वाढले होते, तर अशात थोडासा उतार पुन्हा आज लागलाय. तर आपण मार्केट पाहूयात की काय कशा पद्धतीनं मार्केटमध्ये आज चढ उतार पाहायला मिळाला आहे. तर एकोणतीस एम एमचा जो कापूस आहे त्याच्यामध्ये कालचा रेट जो होता तर हा चोपन्न हजार दोनशे रुपये होता प्रति एकशे सत्तर किलोचं गठण. तर तेच गठण आज दोनशे रुपयांनी उतरून चोपन्न हजार रुपयांवर येऊन थांबलंय. आता हे चोपन्न हजार रुपये झाले तर त्याच्यामुळं स्थानिक बाजारपेठेमध्ये सुद्धा थोडीशी कमतरता आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यासोबत खुल्या बाजारपेठेमध्ये सुद्धा कापूस जो आहे हा दोनशे रुपयेपर्यंत उतरणार आहे. तर स्थानिक बाजारपेठेमध्ये साधारण सात हजार भाव असणार आहे कमीत कमी आणि साधारण जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये. त्यासोबतच जर खुल्या बाजारपेठेचा विचार केला म्हणजे जसं की अकोट असेल, अकोला असेल तर त्या ठिकाणी साधारण सात हजार आठशे रुपये एवढा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. सात हजार आठशे ते सात हजार साधारणतः सात हजार आठशेच हा आपल्याला पाहायला मिळेल, त्याच्यापेक्षा जास्त होणार नाही. साधारणतः सात हजार सातशे, सात हजार सातशे पन्नास ते सात हजार आठशे रुपये एवढं दर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यासोबत तीस एम एममध्ये जो आहे तर साधारणतः आठ हजार तीनशे ते आठ हजार पाचशे रुपयेपर्यंत पाहायला मिळणार आहे आणि चोपन्न हजार आठशे रुपये, चोपन्न हजार नऊशे रुपये हा रेट आपल्याला तीस एम एमचा पाहायला मिळतोय. आता इतर राज्यामधली परिस्थिती काय, तर राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार आठशे रुपये मार्केट झालेले आहे आणि फक्त शंभर रुपयांनी मार्केट राजस्थानमध्ये उतरले. मध्य प्रदेशमध्ये चोपन्न हजार मार्केट झाले दोनशे रुपयांनी उतरून. सेम महाराष्ट्रामध्ये तीच कंडिशन आहे, दोनशे रुपये आज उतरले आणि त्यामुळं मार्केट जे आहे चोपन्न हजार रुपयांवर आले.
त्यानंतर कर्नाटक आणि तेलंगणामध्ये त्रेपन्न हजार आठशे रुपये मार्केट झाले, त्या ठिकाणी सुद्धा दोनशे रुपये उतरले. परंतु गुजरातमध्ये फक्त शंभर रुपये कमी होऊन मार्केट जे आहे हे त्रे चोपन्न हजार तीनशे रुपयावर आले. त्यासोबतच पंजाब आणि हरियाणा या दोनही राज्यामध्ये चोपन्न हजार तीनशे रुपये मार्केट झाले आणि त्या ठिकाणी सुद्धा फक्त शंभर रुपये मार्केट एवढं उतरले. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये गुजरात, पंजाब आणि हरियाणा हे तीन जे राज्य आहेत हे कापूस बाजारभावामध्ये चांगले चाललेत आणि बऱ्यापैकी त्या ठिकाणी रेट जे आहेत तर हे चांगले वाढलेले आहेत आणि उतरताना सुद्धा रेट जे आहेत तर हे कमी उतरत आहेत. त्यामुळं आपण एक अंदाज लावू शकतो की एक्सपोर्टमध्ये जो कापूस जातोय हा बऱ्यापैकी आपला शेत भारतीय बाज कापूस जो आहे हा एक्सपोर्ट होतोय. एक्सपोर्टचे जे डिटेल्स आहेत किंवा एक्सपोर्टचे जे रिपोर्ट आहेत तुम्हाला लवकरच आपल्या व्हिडिओमध्ये येणार आहेत. तर एकंदरीत आपल्याला जो स्थानिक बाजारपेठेमध्ये जो भाव पाहायला मिळणार आहे साधारण सात हजार सात हजार पन्नास ते सात हजार शंभर यापेक्षा थोडाफार शंभर दीडशे रुपये कमी असू शकतो काही भागामध्ये, ज्या ठिकाणी कापूस खरेदी खूप मंद गतीने चालते किंवा ज्या ठिकाणी व्यापारी जे आहेत लवकर पोहोचत नाही, तर अशा ठिकाणी साधारणतः शंभर रुपयापर्यंत जो आहे भाव कमी होऊ शकतो, म्हणजे साधारण सात हजार सहा हजार नऊशे ते सात हजार. परंतु रेग्युलर काही बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये सात हजार हा रेट जो आहे हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अशाच बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.